सर सुखाची भाग 6. बारावीत कमी मार्क्स पडले म्हणून गौरी थोडी नाराज होती. पण हळूहळू ती त्या गोष्टीतून बाहेर पडली. एक दिवस गौरी सकाळीच उठली. काय, आज सूर्य पश्चिमेकडून उगवला का? प्रभाकरराव पेपर वाचत बसले होते. पेपर वाचताना गौरीला लवकर उठलेलं बघून ते आश्चर्यानं म्हणाले. आज CETचा रिझल्ट. गौरी खिन्नपणे म्हणाली. अगं चांगलाच लागेल, सुलभाताई म्हणाल्या. काय माहीत, गौरीनं एवढूसं तोंड केलं. काही एवढूसं तोंड करायची गरज नाहीये, चल आवरून घे, सुलभाताई म्हणाल्या. गौरे, आज आईला सोबत घेऊन जा निकाल बघायला. माझ्या शाळेत केंद्रप्रमुख येणार आहेत, मला आज वेळ मिळायचा नाही, प्रभाकरराव म्हणाले. त्यावर गौरीनं मान डोलवली. गौरीचा निकाल पाहायला जाण्याआधी सुलभाताईंनी घरातली सर्व कामं अगदी भराभर आटोपून घेतली. दोघीजणी निकाल बघण्यासाठी गेल्या. गौरीच्या मैत्रिणी देखील सोबत होत्या. गौरीनं निकाल पाहिला. तिचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर तिच्या मैत्रिणींपेक्षा कमी होता. ते बघून गौरी रडायला लागली. गौरे, काय झालं ते सांगशील का गं? सुलभाताई काळजीनं विचारत होत्या. गौरीनं त्यांच्यासमोर मार्कलिस्ट ठेवली. अगं चांगले मार्क्स आहेत की, सुलभाताई म्हणाल्या. हो, पण SML बघ ना. गौरी, ते काय असतं? सुलभाताई म्हणाल्या. जाऊ दे आई, तुला काही कळायचं नाही. गौरी रडतच होती. गौरीनं असं म्हटल्यावर सुलभाताईंना पुढं काय बोलावं ते कळलं नाही. दोघी घरी आल्या. दुपारी गौरीचे भावंड शाळेतून घरी आले. सगळे गौरीला तिच्या निकालाबद्दल विचारत होते. गौरी मात्र कुणाशीही न बोलता अगदी शांत बसून होती. संध्याकाळ झाली. प्रभाकरराव घरी आले. आज उशीर झाला यायला? सुलभाताईंनी पाण्याचा ग्लास त्यांच्या हातात दिला. केंद्रप्रमुख येणार म्हटल्यावर उशीर होणारच. ते जाऊ द्या, आपल्या गौरीचा निकाल काय आला? कुठंय ती? प्रभाकरराव म्हणाले. मला काय कळतंय त्यातलं? आतल्या खोलीत बसलीय तोंड फुगवून. तुम्हीच बोला आणि बघा काय ते. मी स्वयंपाकाचं बघते. सुलभाताई स्वयंपाकघरात निघून गेल्या. प्रभाकररावांनी गौरीला आवाज दिला. गौरी बाहेर आली. तिच्या हातात मार्कलिस्टची प्रिंटआउट होती. बघू तर. प्रभाकररावांनी तिच्या हातातला कागद घेतला. बाबा, माझ्या मैत्रिणींचा SML माझ्यापेक्षा चांगला आहे. माझा नंबर नाही लागणार. गौरीचा चेहरा पडला. मग काय झालं? प्रत्येकाला तुझ्यासारखं GT कॉलेजमध्येच शिकायचं असं तर नसेल. बाकीचेही चांगले कॉलेज आहेतच की. सगळेच आईवडील आपल्या लेकरांना बाहेर शिकायला पाठवतील असं तर नसतं ना. आणि आपण आताच हार मानायची का? शेवटपर्यंत प्रयत्न करायला पाहिजे.
शेवटपर्यंत प्रयत्न करायला पाहिजे. मी तर म्हणतो शेवटच्या राऊंडला अगदी शेवटची सीट बाकी असली तरी तोपर्यंत आपण आशा सोडायची नाही. कळलं का? आता पहिला राऊंड कधीपासून आहे आणि ॲडमिशनसाठी काय कागदपत्रं पाहिजेत ते सर्व बघून घे. प्रभाकरराव म्हणाले. गौरीनं त्यावर होकार भरला. ॲडमिशनचा पहिला राऊंड झाला. गौरीला GT कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली नाही. बघता बघता शेवटचा राऊंड आला. गौरीला GT कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली. आठवडाभरात कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची होती. गौरीला ही बातमी प्रभाकररावांना सांगायची होती. ती प्रभाकरराव घरी येण्याची वाट बघत बसली होती. आई, बाबा कसे आले नाहीत गं अजून? गौरी म्हणाली. येतील गं, आजकाल रोजच तर उशीर होतोय त्यांना यायला. सुलभाताई म्हणाल्या. आई, आम्ही खेळायला जातोय. दारातूनच ओरडून नीरज आणि प्रगती घराबाहेर पडले. अंधार पडतोय, आता कशाला बाहेर खेळायला जाता? स्मृती, दोघांना बोलावून आण परत. सुलभाताई स्मृतीला म्हणाल्या. मी नाही जात. स्मृतीनं पुस्तकात तोंड खुपसलं. सुलभाताईंनी गौरीकडं आशेनं पाहिलं. इथंच जाणार होते शेजारच्या घरात. येतील खेळणं झालं की. गौरी म्हणाली. कोणीच ऐकू नका माझं. सुलभाताई स्वयंपाकघरात गेल्या. थोड्या वेळात प्रभाकरराव घरी आले. बाबा, फायनली माझा नंबर GT कॉलेजमध्ये लागला. थांबा, मी तुम्हाला प्रिंट काढून आणलेली दाखवते. प्रभाकररावांना घरी आलेलं बघून गौरी आनंदानं म्हणाली आणि आतल्या रूममध्ये गेली. अहो, मी काय म्हणते? बोलत बोलत सुलभाताई बैठकीच्या खोलीत आल्या. त्यांचं लक्ष प्रभाकररावांकडं गेलं. त्यांना दरदरून घाम सुटला होता. त्यांच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. अहो, काय होतंय? गौरी, स्मृती, बाहेर या लगेच. सुलभाताई जवळपास किंचाळल्याच आणि प्रभाकरराव बेशुद्ध पडले. सुलभाताई त्यांचे हातपाय चोळू लागल्या. गौरी आणि स्मृती दोघीही घाबरून गेल्या. काय करावं कुणालाच कळत नव्हतं. स्मृती मात्र भानावर आली. ती मदत घेण्यासाठी ताबडतोब शेजारी धावली. शेजारचे सावंत काका काकू लगेच मदतीला आले. अजून आजूबाजूचे लोकही आले. सर्वांनी मिळून प्रभाकररावांना सावंतांच्या कारमध्ये बसवलं. सावंतांनी कार हॉस्पिटलच्या दिशेनं वळवली. काय झालं असेल प्रभाकररावांना? गौरीची ॲडमिशन GT कॉलेजमध्ये होईल की नाही? पाहूया पुढच्या भागात. कथेचे अपडेट घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.